पुणे येथील हिट अँड रन प्रकरणातील आरोपीला पाठीशी घालणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी. कोपरगाव येथील युवकास मारहाण प्रकरणातील आरोपींना अटक व्हावी आणि अन्न सुरक्षा योजनेच्या शहरातील लाभार्थींना रेशनिंगच्या अन्नधान्याचा लाभ मिळण्याची मागणी बहुजन समाज पार्टीच्या वतीने करण्यात आली. या मागणीसाठी शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी कार्यालय आणि पोलीस अधीक्षक कार्यालयात निवेदन दिले. यावेळी जिल्हाध्यक्ष उमाशंकर यादव, जिल्हा प्रभारी सुनील ओव्हळ, जिल्हा उपाध्यक्ष शहानवाज शेख, शहराध्यक्ष फिरोज शेख पत्रेवाला आदी उपस्थित होते. पुणे येथील हिट अँड रन प्रकरणात आरोपी मुलाचे वडील मोठे बांधकाम व्यावसायिक असल्याने हे प्रकरण दडपण्याचे प्रयत्न सुरू आहेत. या प्रकरणात आरोपींना पाठीशी घालणाऱ्यांवर कठोर कारवाई करून आरोपी शिक्षा करावी. तर कोपरगाव येथील युवक आमिर मोहम्मद पठाण याला मारहाण करणाऱ्यांवर गुन्हा दाखल होऊनही त्यांना अटक करण्यात आलेली नाही. या प्रकरणातील आरोपींना तातडीने अटक करून पीडित कुटुंबाला संरक्षण द्यावे. तसेच शहरात अन्न सुरक्षा योजनेच्या अनेक लाभार्थींना रेशनिंगचे धान्य दिले जात नाही. रेशनिंग दुकानदार सर्वसामान्य नागरिकांशी अरेरावीची भाषा करून उडवाउडवीची उत्तरे देतात. त्यामुळे अन्न सुरक्षा योजनेच्या लाभार्थींना अन्नधान्याचा लाभ मिळण्याची मागणी करण्यात आली. अन्यथा सहा जून पासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करण्याचा इशाराही देण्यात आला आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.